आगामी काळामधले हिटलरचं सुधारित रूप, हिटलरशाहीची सुधारित राज्यव्यवस्था आपल्याला पाहावी लागणार आहे. चोराला चोर वाटा माहीत झाल्यानंतर तो दरोडेच टाकतो आणि संन्याशाला व्यभिचाराची लत लागल्यानंतर तो सन्मार्गावरती येऊ शकत नाही. नमस्कार मित्रांनो, काल जो प्रकार vidhanbhavnaच्या बाहेर झाला तो अतिशय निंदनीय प्रकार तर आहेच, परंतु त्याचबरोबर तो लोकशाहीच्या अहिताचा आणि राज्याच्या असंरक्षणासाठी असंवेदनशील असलेल्या सरकारचा देखील आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत लोकांच्या सुरक्षेबाबत राज्यातील दंगे, हाणामाऱ्या, खून, बलात्कार या संदर्भातील घटना आपण ऐकत होतो. त्या संदर्भातील न्याय अन्याय आपल्या कानावर येत होता आणि त्याचबरोबर हे सगळं पाहून जी आपल्या मनामध्ये हळहळ, चीड निर्माण होत होती त्यापेक्षा कितीतरी पटीने काल जो प्रकार घडला तो भयानक आहे. कारण ज्या ठिकाणावरून लोकांना संरक्षण देण्यासाठी कायदे केले जातात, लोकांना सुविधा देण्यासाठी योजना राबविल्या जातात, राज्याच्या भल्याचं, देशाच्या विकासाचं जिथं चिंतन केलं जातं, प्रश्न मांडले जातात, त्याच vidhanbhavnaच्या परिसरामध्ये जी काल हाणामारी झाली, दंगा झाला, यावरून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राज्य चालविणारे आणि लोकशाही चालविणारे हे आता राज्याच्या, देशाच्या आणि लोकांच्या संरक्षणासाठी राहिलेले नाहीत. ते राज्याचे आणि देशाचे विघातक कृती करणारे, विघातक गोष्टींना समर्थन देणारे नेते आता निर्माण झाले आहेत आणि तशी परिस्थिती काल पाहायला मिळाली. काल झालेल्या या प्रकाराबद्दल खरं तर आज संपूर्ण अधिवेशनामध्ये निषेध नोंदवायला हवा होता. त्याचबरोबर विधानसभेच्या अध्यक्षांनी संबंधित आमदारावरती कारवाई करायला हवी होती, त्यांना निष्कासित करायला हवं होतं, परंतु तसं काही झालं नाही. उलट या चर्चेला, यावरील कारवाईला सरकारच्या वतीनं, सन्माननीय अध्यक्षांच्या वतीनं बगल देण्यात आलेली आहे. एरवी छोट्या छोट्या गोष्टीवरून सभागृहाचं कामकाज तहकूब करणारे सन्माननीय अध्यक्ष आणि एखाद्या प्रश्नासंदर्भात एखादा आमदार आक्रमकपणे बोलला तर त्याला निलंबित करणारे सन्माननीय अध्यक्ष झालेल्या प्रकाराबद्दल कुठलीही कारवाई करू शकत नाही किंवा कारवाई करण्याची त्यांची इच्छा असू शकत नाही. यावरून लक्षात घ्या की ज्या अर्बन नक्षलवादाची जे मागणी करत होते, जे कायदा करण्यासाठी पुढे आलेले आहेत, तेच सरकार अर्बन नक्षलवादासारखं वागत आहे. म्हणजेच दुसऱ्यांना अर्बन नक्षलवादी ठरवायचं, तू स्वतः मात्र अर्बन नक्षलवादी आहोत, अर्बन नक्षलवाद्यांचं आपण सरकार चालवत आहोत.
हे मात्र मान्य करायचं नाही. त्याचं कारण असं, हा फक्त कालचा प्रकार यासाठी कारणीभूत आहे का? मागच्या आठवड्यात विचारवंत समाजसुधारक असलेले प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला आणि त्या हल्ल्याच्या बाबतीत विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये पडसाद उमटले. काही प्रतिनिधींनी हा मुद्दा मांडला, परंतु काल काय झालं की हल्लेखोर जामिनावरती सुटला. म्हणजे हल्लेखोरांना, विध्वंसक वृत्तींना अंधारातून पाठबळ द्यायचं आणि लोकांना मजबूर करायचं, दहशतीखाली ठेवायचं, असे प्रकार सध्या सुरू आहेत. जे बावनकुळे म्हणत होते की दीपक काटे हा आमचा कार्यकर्ता नाही, त्याचा आमच्या पक्षाशी संबंध नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये दीपक काटे हा भाजपा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे आणि बावनकुळेंच्या अतिशय जवळचा आहे, हे सोशल मीडियामधून प्रकट झालंच आहे. एकीकडे शिवप्रेम दाखवायचं, एकीकडे छत्रपती शिवराय, एकीकडे छत्रपती संभाजी महाराज यांचा उदो उदो करायचा आणि दुसरीकडे दुसरी फळी त्यांची निंदा करण्यासाठी, त्यांची बदनामी करण्यासाठी तयार करायची, असा हा दुहेरी कट. राहुल सोलापूरकर, छिंदम, कोरटकर यांच्या बाबतीत सरकारनं काय केलं? बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जोपर्यंत मोर्चे निघत नाहीत, जोपर्यंत लोक रस्त्यावरती येत नाहीत, तोपर्यंत कारवाई करण्यात आली नव्हती, तोपर्यंत आरोपीही पकडण्यात आले नव्हते. त्यासाठी महाराष्ट्रभर मोठमोठे मोर्चे काढावे लागले, त्यानंतर आरोपी अटक केले गेले, परंतु त्या प्रकरणाची सखोल चौकशी अजूनपर्यंत झाली नाही, ही खदखद लोकांच्या मनात आहे. त्याचबरोबर 4 दिवसापूर्वी महादेव मुंडे यांच्या खुनाच्या आरोपींना पकडण्यासाठी त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर विषप्राशन केलं. 2 वर्ष झाली, त्या प्रकरणाची चौकशी पोलीस करू शकत नाहीत, आरोपींना अटक करू शकत नाहीत. याचा अर्थ काय? म्हणजे सरकार आता सामान्यांच्या रक्षणासाठी राहिलेलं नाही, यापेक्षा आणखी निराळं अजून काय पाहायचं आहे? चोर, दरोडेखोर आणि असंख्य गुन्ह्यांचे महामेरू असलेले, महामनी असलेले तरबेज लोक सरकारमध्ये, सत्तेमध्ये, पक्षामध्ये सामील आहेत. आणि अशा टोळ्या जर सत्तेत येत असतील, अशा टोळ्या घेऊन सरकार अस्तित्वात येत असेल, तर ते सरकार लोकांच्या हिताचं कसं असू शकेल? ते सरकार लोकांसाठी चांगले निर्णय कधीच घेऊ शकणार नाही. म्हणून या सर्व प्रकरणावरून फक्त आता एवढंच शिल्लक आहे की मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी फक्त समाजसेवकावरती, लोकांच्या हिताचा विचार करणाऱ्यावरती आणि सरकारच्या विरोधात बंड करून प्रश्न विचारणाऱ्यावरती गोळीबार करण्याचे आदेश देणं फक्त बाकी आहे. नसता संपूर्ण अराजकतेची सुरुवात तर आजपासूनच झालेली आहे आणि तसा गोळीबार झालेलाच आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या वेळी जे आंतरवाली सराटीमध्ये झालं ते ह्याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणून लोक हो, जात पात धर्म ये सब झूट आहे. आपलं अस्तित्व, आपण जिवंत असणं हाच मोठा धर्म आहे आणि आपल्या जगण्याचा संघर्ष हीच आपली खरी जात आहे. म्हणून कुणाच्या प्रलोभनामध्ये, कोणाच्या धार्मिक जातीय बुद्धिभेदामध्ये अडकण्यापेक्षा आपण आपल्या हितासाठी, आपण आपल्या कष्टासाठी, आपण आपल्या भाकरीसाठी, आपल्या रोजगारासाठी सन्मार्गानं जगत राहणं या पलीकडे आपल्या हातात काय आहे? आणि जी लोकशाही आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे ती जर आपल्याला जपायची असेल तर यापुढे घराणेशाही जोपासणारे, दहशतवाद जोपासणारे, चोर दरोडेखोरांच्या टोळ्या बाळगणारे पक्ष, भ्रष्टाचार करणारे राजकारणी आणि वारंवार आपल्यावरती संपत्तीच्या जोरावरती सत्ता स्थापित करणारे आणि निवडून येणारे लोकप्रतिनिधी जोपर्यंत आपण आपल्या आयुष्यातून कायमचे काढून टाकत नाही आणि नवीन लोकांना प्रत्येक वेळी संधी देत नाही तोपर्यंत आपल्या हिताचा विचार करणारा इथे पुन्हा जन्माला येऊ शकत नाही. त्याला कारणीभूत सर्वात अगोदर आपण आहोत. म्हणून ही सुरुवात करायची असेल तर काळजावरती दगड ठेवा. कोणी कितीही आपल्या जवळचा असला, कुठला पक्ष आपल्याला कितीही अप्रूप वाटत असला, चांगला वाटत असला तरी त्याला दोनदा संधी देऊ नका. कारण चोराला चोर वाटा माहीत झाल्यानंतर तो दरोडेच टाकतो आणि संन्याशाला व्यभिचाराची लत लागल्यानंतर तो सन्मार्गावरती येऊ शकत नाही. हा माणसाचा दुर्गुण आहे आणि आपल्या जगण्याचा संघर्ष हीच आपली खरी जात आहे. म्हणून कुणाच्या प्रलोभनामध्ये, कोणाच्या धार्मिक जातीय बुद्धिभेदामध्ये अडकण्यापेक्षा आपण आपल्या हितासाठी, आपण आपल्या कष्टासाठी, आपण आपल्या भाकरीसाठी, आपल्या रोजगारासाठी सन्मार्गानं जगत राहणं या पलीकडे आपल्या हातात काय आहे? आणि जी लोकशाही आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे ती जर आपल्याला जपायची असेल तर यापुढे घराणेशाही जोपासणारे, दहशतवाद जोपासणारे, चोर दरोडेखोरांच्या टोळ्या बाळगणारे पक्ष, भ्रष्टाचार करणारे राजकारणी आणि वारंवार आपल्यावरती संपत्तीच्या जोरावरती सत्ता स्थापित करणारे आणि निवडून येणारे लोकप्रतिनिधी जोपर्यंत आपण आपल्या आयुष्यातून कायमचे काढून टाकत नाही आणि नवीन लोकांना प्रत्येक वेळी संधी देत नाही, तोपर्यंत आपल्या हिताचा विचार करणारा इथे पुन्हा जन्माला येऊ शकत नाही. त्याला कारणीभूत सर्वात अगोदर आपण आहोत. म्हणून ही सुरुवात करायची असेल तर काळजावरती दगड ठेवा. कोणी कितीही आपल्या जवळचा असला, कुठला पक्ष आपल्याला कितीही अप्रूप वाटत असला, चांगला वाटत असला तरी त्याला दोनदा संधी देऊ नका. कारण चोराला चोर वाटा माहीत झाल्यानंतर तो दरोडेच टाकतो आणि संन्याशाला व्यभिचाराची लत लागल्यानंतर तो सन्मार्गावरती येऊ शकत नाही. हा माणसाचा दुर्गुण आहे. आणि म्हणून हे निर्णय घेताना आपल्याला जवळचा लांबचा, माझा पक्ष तुझा पक्ष, तुझा नेता माझा नेता हे दूर सारून संपूर्ण राज्याच्या, देशाच्या आणि समाज कल्याणाच्या हितासाठी आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. तरच या प्रकाराला आळा बसेल. नसता आगामी काळामधले हिटलरचं सुधारित रूप, हिटलरशाहीची सुधारित राज्यव्यवस्था आपल्याला पाहावी लागणार आहे, हे नक्की. धन्यवाद.